ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. केंद्रीय कृषी मंत्रालय व भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांच्या वतीने वर्धा जिल्ह्यात दिनांक एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस या दरम्यान विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात आले. या अभियानामध्ये शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. या अभियानाचे उद्दिष्ट खरीप हंगामातील पिकांसंबंधी आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देणे, तसेच या दरम्यान विविध सरकारी योजना व धोरणांविषयी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे, पिकांची निवड, शेती व संतुलित खतांचा वापर यावर शास्त्रज्ञांचे मार्गदर्शन, तसेच या व्यतिरिक्त संशोधन केंद्रातील शिफारशीत तंत्रज्ञान शास्त्रज्ञांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचविण्यात आले. सदर अभियान भारतीय कृषी अनुसंधान परिषद, कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा, कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, बजाज कृषी महाविद्यालय व इफको वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. दिनांक बारा जून रोजी या अभियानाचा समारोप देवळी तालुक्यातील बोपापूर येथे करण्यात आला. विकसित कृषी संकल्प अभियानादरम्यान शास्त्रज्ञांनी वर्धा जिल्ह्यातील आठ तालुक्यातील नव्वद गावातील शेतकऱ्यांपर्यंत खरीप पिकांचे तांत्रिक मार्गदर्शन व नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पोहोचविले, असे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर जीवन कतोरे यांनी प्रास्ताविकादरम्यान सांगितले. तसेच वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्रातील उपलब्धींचा लाभ घ्यावा असे आवाहन या प्रसंगी केले. भारतीय कृषी अनुसंधान परिषद संस्था, कृषी विद्यापीठ, कृषी विभाग, आत्मा व कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्ताने अभियान यशस्वीपणे राबविण्यात आले. शेतकऱ्यांनी शेतीसोबत कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय करून अधिक उत्पादन घ्यावे असे मार्गदर्शन सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर विलास अतकरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सरपंच श्री विनोद दांदळे, पोलीस पाटील श्री सचिन वडतकर, तसेच ग्रामीण कृषी कार्यानुभव उपक्रमाचे विद्यार्थी पवन लक्ष्मीनारायण, कृणाल, सात्विक व ग्रामस्थांनी योगदान केले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.